नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
I hope मंडळी तुम्ही मस्त मजेत असणार आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करत असणार. तर तसा व्लॉग हा आज इव्हिनिंगचाच तुमच्यासोबत इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. पण दुपारी काय झालं होतं तर मी असंच काम आवरत होते आणि बस मला काहीतरी पाहिजे होतं आणि शेंगदाण्याचाच डबा ओपन केला आणि बघितलं तर काय, तर शेंगदाण्याला बुरशी लागून गेली होती. बुरशी म्हणजे शेंगदाण्याची जी साल आहेत ना त्याला पूर्ण असं व्हाईट व्हाईट लागलं होतं. मला म्हणजे मी कसं काय त्याच्यापर्यंत पोहोचले ते खराब होण्याच्या आधीच. मी काय केलं की बरं झालं, नाहीतर त्यावरती आळ्या किडे हे सगळं झालं असतं आणि मला एवढे सारे शेंगदाणे सरळ फेकून द्यावे लागले असते. मला याची चिक्की वगैरे बनवायची होती, नाहीतर मग लाडू किंवा चिक्की या दोनपैकी एक बनवणार होते, म्हणून मी या किराण्यामध्ये थोडेसे जास्त शेंगदाणे आणले होते. आणि मग मी काय केलं सरळ की ते पुसून घेतले आधी आणि डायरेक्ट दोन तवे ठेवले आणि डायरेक्ट भाजायला सुरुवात केली. याचं कारण असं झालं की मला असं झालं की बाबा हे भाजले तर याची टेस्ट तर बदलतेच, किंवा मग जर भाजून मी पुन्हा डब्यामध्ये ठेवले, मी असं केलं होतं एकदा आणि पुन्हा डब्यावरती रूम टेम्परेचर ते बाहेरच ठेवले तर त्याची पूर्ण चव सुद्धा बदलली होती आणि ते वेगळेच लागत होते. म्हणजे कशात भाजीमध्ये टाका कशात त्याची चवच वेगळी लागत होती. मग यावेळेस ठरवलं की आता सगळे काही ऑप्शन नाही, एकतर फेकून द्यायचं नाहीतर त्याचं रियूज करणं आहे. फेकून द्यायची स्टेज खरं तर आली नव्हती, त्यामुळे सगळे जेवढे शेंगदाणे माझ्याकडे होते सगळे शेंगदाणे मी घेतले, दोन तवे ठेवले आणि सरळ भाजायला सुरुवात केली. आधी तवे कडकडीत गरम करून घेतले आणि नंतर मंद आचेवरती हे भाजून घेतले. आता मी यावेळेस सरळ ठरवलं होतं की हे शेंगदाणे सरळ सगळे साल वगैरे काढून सगळं आपण डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून ठेवूयात. आता तिथेही टेस्ट कॉम्प्रोमाइज होते की नाही हे तर समोरच कळणार आहे, पण मला असं वाटते की थोडीफार तर टेस्ट ही होणारच आहे, आता किती नाही केलं तरी ठीक आहे. म्हटलं आपण असंही शेंगदाणे भाजूनच घेतो, कधी पूड करावी लागते कधी काय करावी लागते, तर ठीक आहे आपलं एकदाच हे काम होऊन तरी जातं. पण तेवढं तरी बरं झालं की एवढे मोठे शेंगदाणे खराब होण्याच्या आधी मला सिग्नल भेटला. आणि इकडे शेंगदाणे भाजत होते त्यामुळे निर्वीचे सुद्धा खाणं सुरूच होतं. तर डायरेक्टली पूर्ण डब्बा जे आहे शेंगदाणे भरून घेतले. याला मला साधारणतः एक दीड एक ते दीड तास लागला, कारण एवढे सारे शेंगदाणे होते. भाजून मंद आचेवरती मंद आचेवरती करायचं म्हटलं तर थोडासा वेळ लागतोच नाही का. आणि मग नंतर ते थोडेसे थंड झाल्यानंतर मग त्याची साल काढून ते पूर्ण भरून असं चालू होतं. तर अशा पद्धतीने पूर्ण शेंगदाणे जे आहे दोन दोन बॅचमध्ये दोन त्यावरती माझे मी व्यवस्थित भाजून घेतले.
खरं तर जेव्हापासून
इकडे मुंबईला आले ना तेव्हापासून फ्रीजचा एवढा वापर जास्त झालाय की फ्रीजमध्ये डाळी, रवा, बेसन सगळंच मला फ्रीजमध्ये ठेवावं लागतंय. म्हणजे एवढा जास्त त्याचा यूज झालाय की विचारूच चांगली नाहीये, पण त्याला काही करूही शकत नाहीये ना आपण, सर थोडी ना फेकून देणार.
खरं तर ही गोष्ट
आणि थोडं थोडं आणत बसत आणि नेहमी नेहमी किराणा दुकानात जाणं पण पॉसिबल नाहीये. त्यामुळे मग तसं तर महिन्याभराचाच आणते आणि रवा बेसन डायरेक्ट मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते. त्यासोबत मी शेंगदाणे सुद्धा ठेवले.
ठेवतच असते. पण म्हटलं आपण त्याचा लगेच वापर करणार आहोत, थोडेसे जास्त आणले होते तर नाही खराब होणार असं वाटतं ना कुठेतरी मनाला, पण ते शेवटी झालेच. आणि मग त्यामुळे मग मला माझं हे एक्स्ट्रा काम वाढवून घ्यावं लागलं. आज निर्वीने दिवसभर बिलकुल झोपली नाही. तिचं दुपारी एक ते दीड तास ती झोपत असते, जास्तीत जास्त दोन तास समजा, पण आज झोपलीच नाही. आणि मग त्याच टायमामध्ये म्हटलं आता हिला जर झोपून घेणार त्याच्यात आपला पूर्ण टाइमपास होईल, तर चला म्हटलं तिच्यासोबत गप्पा मारत मारत हे सुद्धा आपलं होऊन, मग त्यामुळे तिला थोडे शेंगदाणे पहिले चांगलेवाले भाजून दिले. त्यानंतर हे करत असतानाच भांडे सुद्धा लावून घेतले आणि लगेच मोबाईल आला, घरून कॉल आला होता. मग ते करत करत कॉल सुद्धा रिसीव्ह करत बोलत आपलं काम चालूच होतं. सो अशाच पद्धतीने जर रवा सुद्धा तुमचा बाहेर ठेवला आणि हो असा होत असेल, खराब होत असेल तर रवा सुद्धा काय करायचा, न तूप तेल टाकता भाजून घ्यायचा आणि मग तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवू शकता. बेसनला सुद्धा तसं करू शकता, फक्त बेसन आपल्याला हलकसंच करावं लागेल गरम आणि त्यानंतर ठेवायचं, कारण फ्रीजमध्ये सुद्धा लिमिट असते ना ठेवायची, त्यामुळे प्रत्येकच गोष्ट आपण फ्रीजमध्ये तर नाही ठेवू शकत. तर आज मी तुम्हाला माझं इव्हिनिंग रुटीन सांगणार आहे आणि तुमच्याही सोबत असंच होत असेल, सगळं खराब होत असेल तर तुम्ही सुद्धा शेंगदाण्याची ही ट्रिक नक्की फॉलो करू शकता. तर तुम्ही बघू शकता पूर्ण जे शेंगदाणे आहेत ते अशा पद्धतीने भाजले आहेत मी आणि व्यवस्थित आता साल काढते. निर्मळ म्हटलं चल तुला साल वगैरे काढून देते मी, तर तिचं म्हणणं आहे नाही मला नको देऊ. आणि मग म्हटलं चला आता आपण हे थोडेसे कोमटसर होऊ देऊयात आणि नंतर पटापट जे आहे सगळे साल वगैरे याचं काढून घेऊयात. आणि मग म्हटलं चला तुमच्याशी भेटूयात. एवढे भांडे सुद्धा पडले होते तर म्हटलं चला हे बाजूला ठेवूयात आणि हातोहात काय करूयात तर आधी भांडे घासून घेऊयात, कारण हे जे आहे हे थंड व्हायला थोडासा वेळ लागेल, क्वांटिटी जास्त होती म्हणून. त्यामुळे मग पटकन काय केलं मी की बाजूला ठेवलं, म्हटलं पटकन भांडे घासून, नाही तर काय असतं थोडासा ब्रेक घेतला ना की लगेच जिवार येतं. तुमच्यासोबत असंच होतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय म्हणजे किचनमध्ये हे जे बेसिन आहे याला वरदानच भेटलं की काय काय माहिती, हे कधीही भरलेलंच असतं, कितीही घासा आणि कितीही काही करा. आणि मी मेड जरी लावली ना तरी ती कंटाळून जाते, कारण मला माझ्या पहिल्यापासून माझी आई सुद्धा मला सांगायची माझ्याकडनं भांडे जास्त पडतात. <laughs> I don't know काय प्रकार आहे हा. आणि मला हे गोष्ट मेड जेव्हा मी लावली होती आधी तेव्हा मला रिअलाईज झाली. आणि मग तिचं असं ती अशी म्हणायची की आज सगळे मांडणीतलेच भांडे काढले की काय काय माहिती, माझ्याकडनं भांडे खूप जास्तच पडतात, असं असतं कोणाचं नाही कोणाचं. त्यामुळे मला भांड्याला मेड लावायची तर मग एकतर जास्त पैसे द्यावे लागतील नाहीतर असं मग ठीक आहे मेड असतात शेवटी त्या व्यवस्थित नाही हे करत, पण आपल्याला तेवढा सपोर्ट होतो नाही का. मग मी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, असंच जोपर्यंत होतं तोपर्यंत आपण गाडी धकवूयात. त्यामुळे मग जसे भांडे पडले तसा टाइम भेटला तसं मग मी भांडे घासून घेते. आणि मी भांडेला लागले की निर्वी सुद्धा येते, म्हणजे भांडेच काय स्वयंपाकला लागले, पोळ्या करायला लागले की तिचं पोलपाट बेलणं घेऊन येते, भांडे घासायला लागली तिला एक सॉफ्ट घासणी ठेवली आहे ती सॉफ्ट घासणी घेते, तिने घासायला लागते, असं तिचं चालू असतं. पण याच्यात ना तिला थोडंसं गुंतवलं मी की चल माझे भांडे झाले, तू हात खराब नको करू, तिला किती सांगितलं नको खराब करू, पण मला असं वाटतं की चला तिला टीव्ही दाखवल्यापेक्षा आणि हे केल्यापेक्षा तर आपल्यासोबत तर असं करते, तर मुलं नाही का आपल्यालाच ऑब्झर्व करत असतात. आणि मी अशा तिच्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी बघते की जे आपण करतो पॅरेंट्स ते सगळे मुलं ऑब्झर्व करतात. म्हणजे आपण काय बोलतो त्यापेक्षा आपण कसं वागतो, कसं रिॲक्ट करतो हे ते सगळं घेतात. त्यामुळे मग तिला मध्येच तहान लागले, खाणं चालू आहे, असं गोष्टी तिच्या चालू असतात. हातोहात सगळे भांडे जे आहे ते घासून घेतले. शेणाचा डब्बा रिकामा झाला होता तो सुद्धा घासून घेतला. मला आता किती दिवसाचं किचन काढायचं आहे, पण मी वाट बघतीये की कधी ऊन पडेल किंवा ॲटलिस्ट आभाळ तरी राहील की जेणेकरून म्हणजे उघडलं ना तर ॲटलिस्ट पाऊस नाही पाहिजे, म्हणजे आपण फॅन खाली तो सुकवू शकतो. पण मग ते पाऊस असला धोधो बाहेर आणि मग भांडे घासा, त्याच्यामध्ये खूप हे होतं. तर मग दिवाळीची साफसफाई तसं मी किचन सगळ्यात शेवटीच करणार आहे. पण असतं ना की मास्टर बेडरूम म्हणा, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. कॉमन बेडरूम सुद्धा झाली आहे. फक्त एवढं आहे की आता वरचे जे डस्टिंग वगैरे आहे ती बाकी आणि तिथं कधीही होऊ शकते. त्यामुळे मेन टार्गेट असतं तुमचं, माझं काय, सगळ्यांचं असतं ते म्हणजे किचन साफ करणे. तर ते तर मला स्वतःलाच करायचं.
मुलांच्या सुट्ट्या संपल्या आहेत, रुटीनला लागले असणार, तर मीही तशीच रुटीनला लागले. आणि सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा बॅक टू बॅक तीन दिवस सुट्ट्या आल्या. सॅटर्डे संडे निर्वीची स्कूल तर ऑफ असतोच, पण शुक्रवारी सुद्धा सुट्टी होती. आणि त्यामुळे काय झालं की तिला झोपायला रात्री अकरा बारा वाजत होती आणि सकाळी ती नऊ साडेनऊला उठत होती. आणि त्यामुळे आज मंडे असून सुद्धा ती स्कूलला गेली नाही. मी टिफिन बनवला आणि सगळं माझं आवरून घेतलं. म्हटलं तिला उठेल आता उठेल, मग तिला आवाज देत होती तरीही ती उठली नाही आहे. आणि मग तिची स्कूलचा टाईम नऊ ते बारा असतो आणि मग ती नऊला सुद्धा उठली नाही. मग नऊ पंधराला उठली आणि मला असं झालं की आता तिला कसं रेडी करणार, कारण उठल्याबरोबर थोडी ना मुलांचा मूड असतो. त्यामुळे सातला उठवलं किंवा साडेसातला उठवलं, अर्धा तास ती करते, थोडंसं नाश्ता वगैरे करते आणि मग आमचं रुटीन सुरू असतं. आणि त्यानंतर मग आता डायरेक्टली आजचा ब्लॉग जो आहे किचनमधून सुरू करते. डिनर बनवायचा आहे. शेपूची भाजी ती धु पाण्यामध्ये भिजत घातली आहे, म्हणजे धुवायची आहे ॲक्च्युली. आणि दुसऱ्या दिवशी भेंडी द्यायची आहे, तर भेंडीसुद्धा मी इकडे धुवून घेतली आणि ठेवली आहे, म्हणजे माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे होईपर्यंत ती पूर्ण पाणी सुकून वगैरे जाईल. नाही तर तुम्ही बघू शकता शेपूची भाजी पाण्यात ठेवली आहे, ही आता काढून कापून घेते. आणि भेंड्यासुद्धा व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत, ह्या ड्राय व्हायला ठेवते फॅनखाली, म्हणजे तोपर्यंत स्वयंपाक होईपर्यंत सगळं होईल. आणि इकडे जे आहे लसूण घेतला आहे सोलायला, कारण शेपूची जी भाजी आहे ती मुगाच्या डाळीत बनवणार आहे, हिरवी मिरची आणि लसणाच्या फोडणीमध्ये बनवणार आहे. तर दुपारी जे काम केलं आहे मी ते तर तुम्ही बघू शकता, हे फ्रीजमध्ये मी ठेवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता असं भाजून ठेवलं तर खरं तर चव बदलते, पण काही ऑप्शनच नाही आहे आणि फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, आता काही ऑप्शन नाही त्याला.
बरं, शेपूची भाजी कशी करायची ते तुम्हाला सांगते आज, तर माझ्या पद्धतीने. तर हे बघा, मी इकडे लसूण आणि हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची तुमच्या आणि की तुम्हाला किती तिखट आणि हे हवी आहे त्या हिशोबाने कमी जास्त करायचंय. आणि लसूण घ्यायचं, यामध्ये थोडंसं तुम्ही जिरं सुद्धा घेऊ शकता. आणि बस, बाकी काहीच याला मसाला वगैरे काही नाही. खूप छान लागते. तुम्ही टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता, एवढी जबरदस्त अशी भाजी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. त्यामुळे शेपूसुद्धा व्यवस्थित कापून घेतली आणि दोन टाईमचं करते, म्हणजे संध्याकाळीच मी सकाळी माझ्यासाठीची सुद्धा करून घेते. कारण बऱ्याचदा असं होतं की माझ्या एकटीसाठी काय करावं, टिफिनला तर मी देत असते पण मग एकटीचं हे होऊन जातं. त्यामुळं मग मी काय केलं की माझ्या याचं सुद्धा पूर्ण शेपू घेतली नाही तर याच्यात दोन भाज्या झाल्या असत्या. तर म्हटलं चला याच्यात जे आहे आपण तसंच एक्स्ट्राच करून घेऊयात, पुन्हा ठेवा मग ती काळी होऊन जाते, सडते, मग फेकून द्या.
तर मी इकडे तेल टाकून घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आपल्याला. खूप सोपी, अगदी कोणी सुद्धा हे बनवू शकते, एवढी भाजी जबरदस्त आहे. जिरं टाकायचं, चांगलं परतून घ्यायचंय जोपर्यंत आपला लसूण आणि हिरवी मिरची होत नाही. त्यानंतर फक्त यामध्ये आपल्याला टाकायची हळद. बाकी यामध्ये कांदा वगैरे काहीच टाकायचा नाही. आणि मुगाची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे मी. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुरीची डाळ सुद्धा वापरू शकता, पण अशी भाजी आम्ही मुगाच्या डाळच करतो. पण नसेल मुगाची डाळ एखाद्या वेळेस संपते. तसं पाणी टाकून पाच मिनिटं ही होऊ द्यायची. हे पाणी आटेपर्यंत होऊ द्यायची. शेपूच्या भाजीला सुद्धा पाणी सुटतं. सो आपण हे जे पाणी टाकलंय हे अर्धा ग्लासच्या वरती थोडंसं पाणी होतं तेवढं टाकलंय. आता हे आटू देऊयात आणि मग आपण शेपू यामध्ये टाकणार आहोत. शेपू टाकली की लगेच शिजते.
शेपू टाकण्याच्या आधी पन्नास टक्के आपल्याला इकडे मुगाची डाळ शिजवा घ्यायची आहे, तर ती शिजायला टाकली आणि मग लगेच हातो जे आहे पीठ सुद्धा मळायला सुरुवात केली. तसं तर सगळ्यात आधी पीठ मळून ठेवते मग भाजी टाकते, पण मग आज असंच केलं की चला शेपू वगैरे धुतलीच आहे तर मग आपण आता भाजीच टाकून घेऊयात. तर असं इव्हिनिंगला माझं असतं आणि मधात निर्वीची लुटबुट तर चालूच असते, पण तिला आता एक ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज केलं. आता एक मागे इंस्टाग्रामला प्रमोशन आलं होतं, त्यातमध्ये असं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत तर त्यात मस्त ती एंगेज होते. नाहीतर मग तिचं काही ना काही खेळणं सुरू असतं तिच्या डॉलसोबत वगैरे या टाइमला असं चालू असतं तिचं. कधी भूक लागते तर मग गरम पोळी झाली की पटकन देते, असं अशा पद्धतीने सगळं सुरू असतं. आणि इकडे माझं पीठसुद्धा भिजून झालेलं आहे आणि बऱ्यापैकी डाळ ही तीस ते चाळीस टक्के शिजली सुद्धा आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि सेम पद्धतीने तुम्हाला तुरीची डाळ टाकून करायचं आहे, जास्त गाळ डाळ जी आहे ती शिजवायची नाहीये, ती सुद्धा थाडी शिजवायची, खूप छान लागते आणि लहान मुलांना सुद्धा नक्की आवडते. तर निर्वी सुद्धा खाते, म्हणजे मुलांचं असं असतंच बरं का की त्यांना हे दिलं तर त्यांना हे नको ते नको, पण मग आपल्या आई म्हणून आपल्याला हे असतं की मुलांनी सगळं खायला पाहिजे.
तर एक तर तुम्ही अशा ज्या पालेभाज्या आहेत त्या डायरेक्ट पोळीच्या उंड्यामध्ये मळून सुद्धा करू शकतात, पण मुलं एवढे प्रो लेवलचे आहेत की ते ते सुद्धा काढून टाकतात. त्यामुळे आपण जे घरी बनवतो ना ते कमी तिखट बनवायचं, म्हणजे कसं मुलं खातात आणि पहिल्यापासून मुलांना आपण जेवायला बसलो की मुलांना बसवायचं, म्हणजे त्यांना त्यांच्या हाताने खायची आणि आपण घरी जे बनवलं ते खायची सवय लागते. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा वेगळं असं बनवायची गरज नाही. आपल्याला पहिले ना स्टार्टिंगला जेव्हा मुलं बाळ होतं तेव्हा सहा महिन्यानंतर कसा फॉर्म असतो आपल्याला की नाही आपण हे बनवून देणार, ते बनवून देणार, हे खाणार बाळ, ते खाणार बाळ, असंच ठीक आहे चालू आहे तुम्ही द्या, पण नंतर तुम्ही जे घरी बनवताय ते मुलांना एक वर्षानंतर खरं तर द्यायला पाहिजे, नाही तर तुम्हाला अवघड जातं. मग मुलं जे भाजीपोळी आहे ती खात नाही असं तसं. मग पीठ वगैरे मळून घेतलं, सगळं काही साफ वगैरे करून घेत असते मी या टायमाला आणि पुन्हा मग इकडे पोळ्या करायला लागते. तर मी जेव्हाही स्वयंपाक करते ना मला हे वारंवार हात धुतल्यामुळे आणि हात ओले झाल्यामुळे खालचं फरशी पूर्ण ओली करून टाकते मी. हा माझा एकदम वाईट सवय असं मला वाटते. ते न जवळच नॅपकिन ठेवायचं ठेवते मी, पण तो नॅपकिन काय झाला तर तो खराब झाला आणि फेकून दिला. मग आता डीमार्टला जेव्हा जाऊ तेव्हा करू. तर मग सध्याचा हाच नॅपकिन वापरणं सुरू आहे. तर दोन नॅपकिन आहेत खरं तर, तर आज तो सुद्धा धुवायला टाकला होता, तो ओला होता. आणि इकडे आपली भाजी मस्त अशी थाडी शिजती आहे. जर भाजीमध्ये ह्या तुमचं पाणी जास्त झालं तर काय करायचं, एकदम मोठे फोर्स करायचा आणि लगेच झाकण काढून जे आहे ते होऊ द्यायचं आणि मग मस्त जबरदस्त अशी भाजी आपली लागते. इकडे भाजी शिजली आहे, तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता भाजी फुल फोर्स केलाय मी, थोडंसं पाणी बाकी होतं तर. आणि भाजी बघा किती छान शिजली आहे, थाडी मस्त भाजी शिजते बघा. कशी मुगाची डाळ शिजवायची चला मी तुम्हाला दाखवते. बघा या पद्धतीने मुगाची डाळ तुम्हाला शिजवायची आहे. जर थोडीफार राहिली समजा दहा टक्के तर ती वाफेमध्ये खूप इझिली जी आहे ती शिजल्या जाते. झाकण ठेवायचं अशा पद्धतीने, लगेच वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही, म्हणजे ती राहिली सुहिली सगळी शिजून जाते. त्यानंतर हातोहातच मी इकडे पोळ्या वगैरे करून घेत असते आणि असं असतं आमचं नेहमीचं. कधी कधी पोळ्या ज्या आहेत लगेच मग पोळ्या वगैरे केल्यानंतर लगेच जेवायला बसतो. कधी कसं असतं की हजबंड लवकर येतात, म्हणजे टाईमवरच येतात, कधी उशीर होतो तर ते काय हातात नाही. मग कधी उशीर झाला तर थोडं लेट जेवण होतं आणि कधी कधी लगेच मग पोळ्या वगैरे झाल्यानंतर लगेच जेवायला बसतो. आमचं जेवण मॅक्स टू मॅक्स साडेसातला होतं आणि कधी उशीर वगैरे झाला तर मग आम्ही दोघी मायलेकी करून घेत असतो. आणि मग कारण जो टाईम आहे तो टाईम, त्यानंतर ते कधी आठ साडेआठ असं होत राहतं. तर पुढे मागे पण आमचं कधीच खूप लेट असं काही होत नाही. मुंबईला आलो पण मुंबईत सवय अजून काही आम्ही लावली नाही. मग हातोहातच पोळ्या करून घेतल्या. माझं असं आहे की पीठ भिजवलं आणि लगेच करायला घेतलं तरच पोळ्या चांगल्या येतात, नाही तर वेगवेगळेच नकाशे येतात आणि थोडासा लेटच झालं. लेट म्हणजे काय पाच दहा मिनटं लेट झालं आणि ते थोडंसं असं पतलं झालं तर माझं होतच असं. त्यामुळे मग मी लगेच हातोहातच करून घेत असते. तर अशा पद्धतीने पोळ्या वगैरे सगळं करून घेते आहे.
इव्हिनिंगचं रुटीन माझं खूप सॉर्टेड असतं. कधी कधी थोडंसं पुढे मागे होतं, कधी मग आम खिचडीच, मग खिचडी कढी अशा गोष्टी होतात. पण भात जनरली आम्ही कमीच खातो. बिर्याणीमध्ये वगैरे जास्त करून भात आम्ही खात असतो. आणि बिर्याणी कधी होते पंधरा दिवसातून वगैरे एकदा अशी होते. तर मग या पद्धतीने सगळ्या पालेभाज्या वगैरे सकाळीसुद्धा निर्वीला जे टिफिनला देते तेच मी मला ठेवते, नाही तर मग संध्याकाळी अशी काही भाजी वगैरे केली ना तर मग तीच थोडीशी एक्स्ट्रा करते, म्हणजे सकाळी मला ती खा खायला किंवा मग मी जे पीठ मिळलं त्याच्यामध्ये ती भाजी टाकून ते करत असते. सो अशा पद्धतीने काही वाया जाऊ देत नाही. मोजकंच पोळ्या असं वगैरे असतात, एखादी पोळी शिल्लक असते, असंच आमचं असतं. मला नाही आवडत ते जास्त करून ठेवा. बऱ्याच जणांचं असतं की खूप साऱ्या त्यांना लागतात आणि मग ते उरल्या तरी चालेल, पण तसं नाही आहे. जेवढं लागते तेवढंच आईकडूनच शिकली आहे. ज कमी पडलं तर चालेल, पण वाया जायला नको जास्त करून. पण एखादी पोळी शिल्लक असायला हवी हे मात्र तेवढंच खरं आहे दुर्डीमध्ये. तर अशा पद्धतीने सगळं माझ्या पोळ्या मी जे आहे ते करून घेते आणि असं इव्हिनिंगचं माझं रुटीन असतं. सोबतच गाणे वगैरे लावते आणि लगेच हातोहात भांडे घासून घेते. आता कधी कधी खूप सारा स्वयंपाक जर बनवला, जसं पुरणपोळी असेल किंवा जास्तच काहीतरी बनवलं दोन तीन डिशेस, मग थोडासा ब्रेक घेते आणि मग भांडे घासते. पण तसं मग हातोहातच रोज जे आहे ते असं करून घेते, सगळं साफ वगैरे करून घेते.
तर मी
ही जी स्ट्रीप लावली आहे ना मागे, तर त्या स्ट्रीपवरती मी ना जी व्हाईट कलरची चिकट टेप असते ती सुद्धा लावून घेतली आहे. कारण का कसं आहे ना, किचन आहे, फोडणी दिली जाते, चिकट होईल. आता हे तर आत्ता चांगलं वाटतंय, पण त्याचा मेंटेनन्स सुद्धा होणं तेवढंच गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट घेत असताना त्याचा मेंटेनन्स सुद्धा बघावा आणि ते आपल्यालाच करावं लागतं, बाकी तर कोणी करत नाही, आपल्या घरचं आपल्यालाच बघावं लागतं. त्यामुळे अशा पद्धतीने मी करते आहे बघा. तर आता सगळे हातोहात सगळे भांडे घासून घेते. दोन ते तीन महिने झाले साबण ठेवलं होतं भांडे घासण्याचं आणि मी मध्ये डिशवॉश लिक्विड वापरायला सुरुवात केली आणि एकदा डिशवॉश लिक्विड वापरायला सुरुवात केली ना तर साबणवर शिफ्ट व्हायला वेळ लागतो. मी म्हटलं यावेळेस डिशवॉश लिक्विडला थोडंसं साईडलाच ठेवलं, म्हटलं जेवढे साबण आहेत ते आधी वापरून घेऊयात. आणि साबण सुद्धा कधी कधी असायलाच हवं नाही का, काही गोष्टी साबणाने सुद्धा खूप व्यवस्थित निघतात, पण तेच आहे की कधी भांड्यांना साबण राहतं वगैरे असं म्हणून तर मग व्यवस्थितरित्या भांडे वगैरे घासून घेत असते. त्यानंतर पुन्हा भांडे पडतातच, भांड्याला तर काही हेच नाहीये, पुन्हा भांडे पडतातच, कारण जेवण झाल्यानंतर त्यानंतर ज्या भाजी केली ते असं तर तुमचं सगळ्यांचं सुद्धा असंच रुटीन असणार. आणि मुलं बाळं सांभाळून अशा पद्धतीने चालतं. आता मुलं बाळं म्हटलं तर कंटिन्यू स्वयंपाकाला लागलं तर स्वयंपाकच पूर्ण होत नाही, मधामधात ब्रेक होतात, कारण मुलं रडतात किंवा मग त्रास देत असतात आपल्याला किंवा त्यांना वेगळंच काहीतरी पाहिजे असतं, तर त्यांचं टँट्रम सुरूच असतात. त्यामुळे मग असं जेव्हापासून निर्वी झाली ना, मला माझा स्पीड एवढा होता की जेव्हापासून निर्वी झाली तो स्पीडच कुठे गेलाय काय माहिती, असं मे बी ब्रेक घेतल्यामुळे असं होत असेल असं मला वाटतंय. तुमच्याही सोबत असंच होतं का? तर तुम्ही माझ्यासोबत नक्कीच रिलेट करत असणार आणि तुम्हाला आपले हे व्लॉग्स कसे वाटताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी काय करते, ही पहिली बॅच असते म्हणजे भांडे घासायची संध्याकाळची, आणि मग नंतर जेव्हा पुन्हा भांडे पडतात तोपर्यंत हे सुकले जाते, मग ही लावते, मग दुसरी बॅच. सो अशा पद्धतीने सगळं रुटीन माझं फिक्स असतं. दुसऱ्या दिवशी डब्याला काय द्यायचं हे सुद्धा व्यवस्थितरित्या मी आधीच ठरवून घेत असते. कधी कधी असं होतं की ज्वार सुद्धा येतं, तर मग अशा वेळेस तिची तीन तास असते, तर मग शिरा, पोहे किंवा रव्याचे अप्पे, रवाचा डोसा ह्या गोष्टी मी तिला देत असते. सो या पद्धतीने सगळं काही मी साफ करून घेतलं आणि मेन जे आहे फक्त असं एकदा पुसून घेते आणि नंतर जेव्हा पूर्ण किचन अगदी रिकामं होऊन जातं, माझं किचन ओटा, गॅस ओटा, पूर्ण भाजी संपते वगैरे, तेव्हा मी खरं तर चांगलं पुसून घेते, कारण गॅस खाली सुद्धा कचरा पडलेला असतं आणि मग तसं ठेवलं तर कसे कॉक्रोचेस होत असतात. त्यामुळे मग मी याची नेहमी काळजी घेत असते. तसं कॉक्रोचांना कितीही काही केलं तर ते येतातच, पण मी ज्या रेमेडीज तुमच्यासोबत शेअर करते ना त्यामुळे मला खरंच खूप हेल्प होते. जसं की बोरिक पावडर असेल, कॉक्रोचचा खडू असेल, बोरिक पावडरचं आणि साखरचं कॉम्बिनेशन असेल, मी डांबर गोळी असेल, ह्या गोष्टीमुळे खरंच कॉक्रोचेसना तेवढा खूप मला रिलीफ मिळतो. त्यानंतर मग सगळं किचन साफ केल्यानंतर मेन असतं ते म्हणजे दुसऱ्या दिवशी जर काही द्यायचं असेल, जसं की भेंडी असेल, काही मेथी वगैरे, मेथीचे पराठे द्यायचे असेल तर ते चेक करते. पण त्याआधी काही कॉल मेसेज असले ते एकदा चेक करून घेते आणि मग पूर्ण सगळं करून घेते. सो अशा पद्धतीने माझं नेहमी इव्हिनिंगचं असतं. पण या टायमाला कधी हे असतं तर कधी घर आवरणं असतं, कधी असं असतं. सो ह्या कसं आहे थोडंफार चेंजेस तर होतात आणि आपल्याला दोन टाईमचं तर करावंच लागतं, त्याला तर थोडी ना काही ऑप्शन असतो. त्यामुळे जेवण वगैरे करण्याच्या आधी ह्या गोष्टी करते, कधी जेवण झाल्यावर सुद्धा करते. पण बऱ्याचदा जेवण झालं ना की खूप आळस येतो आणि पावसामुळे असं आहे की खाली जाऊ सुद्धा शकत नाही, पूर्ण शेवाळलेलं आहे कंटिन्यू पाऊस असल्यामुळे. आता तेच वाट बघतोय की कधी हे होईल आणि कधी मग एकदाचं जेवण झाल्यावर तिचं रुटीन सुद्धा फिक्स होईल. म्हणजे जेवण झाल्यावर एक दोन राऊंड मारले तर तेवढंच बरं वाटतं, नाहीतर वेट गेन तर मग होतच. त्याला तर मी तर फुग्यासारखीच फुगते, तर काय करणार, त्याला काही ऑप्शनच नाहीये. तर उद्या भेंडी द्यायची आहे, तर टिफिनसाठी सुद्धा होईल आणि नाश्त्यामध्ये सुद्धा मी भेंडी आणि पोळीच देईल हजबंडला, तर दोन्ही कामं माझे होऊन जातात. वेगळं काय करणार नाही, कारण भेंडी थोडी जास्त आणली होती आणि ता ताजी सुद्धा होती. तर मग म्हटलं असंच करूयात आपण, वेगळं असं काय हे नाही करायचं. मला सुद्धा शेपूची भाजी रात्रीची तर थोडीशी आहेच आणि त्यासोबत मग भेंडी सुद्धा मला होऊन जाईल. त्यामुळे दुसऱ्या दिवशी फक्त मला फक्त भेंडी करायची, पोळ्या करायच्या, त्यामुळे टेन्शन नाही. अशा पद्धतीने सॉर्टिंग सॉर्टेड करून ठेवते सगळं शेड्यूल. म्हणजे मला दुसऱ्या दिवशी सकाळी थोडा सुद्धा लेट झाला ना पाच दहा मिनिटं तर काय हरकत नाही, कारण आपण ऑलरेडी प्रिपरेशन केलेली असते. सो अशा पद्धतीने माझं पूर्ण इव्हिनिंगचं रुटीन असतं निर्वीसोबतचं आणि मज्जा येते हे करायला. कधी कधी फ्रस्ट्रेशन सुद्धा होतं, कारण कधी कधी लोड खूप असतो कामाचा. आज रिलॅक्स यामुळे आहे की आज थोडंसं निवांत आहे आणि छान वाटतं आहे.
तर अशा पद्धतीने होतं माझं इव्हिनिंग रुटीनचा हा व्लॉग. तर यस, फक्त जेवण बाकी आहेत. उद्या टिफिनला भेंडी द्यायची आहे, त्यामुळे कापून ठेवलेली आहे. असं प्रिपरेशन रात्रीच करून ठेवत असते आणि त्यानंतर आता जेवण करून बस भांडे जे आहे जेवणाचे ते घासायचे आणि मग थोडंसं निर्वीला आता पाऊस जसा का होईल तेव्हा खेळायला नेऊ, पण सध्या तर पाऊसच आहे, त्यामुळे काही खायला खेळायला नाही. घरात तिच्यासोबत खेळतो. Then थोडं एडिटिंग वगैरेचं काम असतं ते करून मग झोपी जाऊन सकाळी उठावं लागतं आणि टिफिन वगैरे बनवावं लागतो. सो असं माझं इव्हिनिंगचं रुटीन असतं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. चल बाय.